ठेवायचा आणि फिरवायचं, मध्ये तीन रंग दिसतील, त्याच्यावरती हे ठेवायचं आणि फिरवायचं, झाली रांगोळी तयार. किती सोपं झालंय बघा. जाळी आपल्याला चेंज करता येते. रोज सकाळी दरवाजात काढ, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढ बसा रांगोळी. 33 गोपद्म म्हणजे 33 कोटी देव हे संकटापासून आपल्याला दूर ठेवतो, तर संकटाला दूर ठेवत जा. विद्या बुद्धी किंवा बिझनेस याला वाढवण्याकरता हे महिन्यातून तरी एकदा तरी काढावं. सरस्वती ठेवायचं, एका रंगाने असं काढलं, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भरायचे असतील तर असे कलर भरा. काही सेकंदातच कलरफुल रांगोळी काढून दिसेल. डॉटवर पुन्हा असे डॉट जुळवायचे, आता कलरफुल रांगोळी काढायची. रांगोळी बघा किती छान दिसते. ठेवायचा आणि फिरवायचं, मध्ये तीन रंग दिसतील, त्याच्यावरती हे ठेवायचं आणि फिरवायचं, झाली रांगोळी तयार. किती सोपं झालंय बघा. जाळी आपल्याला चेंज करता येते. रोज सकाळी दरवाजात काढ, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढ बसा रांगोळी. 33 गोपद्म म्हणजे 33 कोटी देव हे संकटापासून आपल्याला दूर ठेवतो, तर संकटाला दूर ठेवत जा. विद्या बुद्धी किंवा बिझनेस याला वाढवण्याकरता हे महिन्यातून तरी एकदा तरी काढावं. सरस्वती ठेवायचं, एका रंगाने असं काढलं, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भरायचे असतील तर असे कलर भरा. काही सेकंदातच कलरफुल रांगोळी काढून दिसेल. डॉटवर पुन्हा असे डॉट जुळवायचे, आता कलरफुल रांगोळी काढायची. रांगोळी बघा किती छान दिसते.